नमस्कार, मी प्रियंका गायकवाड. पुणे प्राईम TOP 10 न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आयबीपीएस परीक्षा आणि एमपीएससीची राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा या दोन्ही परीक्षा एकाच दिवशी ठेवण्यात आल्याच्या निर्णयाविरोधात पुण्यात एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू होतं. या विद्यार्थ्यांच्या आंदोलनास मोठं यश आलं आहे. आज 22 ऑगस्टला आयोजित आयोगाच्या बैठकीत महाराष्ट्र राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. एमपीएससीने याबाबत अधिकृत ट्विट केलंय. लोणी काळभोर पोलिसांनी अवैध धंद्यावर मागील 5 दिवसांपासून लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील बेट परिसरात खुलेआम सुरू असलेल्या अवैध जुगार अड्ड्यावर छापा टाकला होता. ही घटना ताजी असतानाच आता लोणी काळभोर येथील मराठी शाळेच्या समोर असलेल्या एका पत्र्याच्या शेडमध्ये खुलेआम सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर लोणी काळभोर पोलिसांनी 21 ऑगस्टला रात्री 8:30च्या सुमारास छापा टाकलाय. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात 3 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील वारजे दुचाकी चोरणाऱ्या एका अल्पवयीन मुलाला पोलिसांनी पकडले. त्याच्याकडून चोरलेल्या तब्बल 5 दुचाकी आणि 3 रिक्षा हस्तगत करण्यात आल्या आहेत. ही कारवाई आज 22 ऑगस्टला करण्यात आली आहे. आरोपीने वारजे, कोथरूड, सिंहगड रोड, येरवडा, शिक्रापूर पोलीस ठाण्यातील 8 चोरींचे गुन्हे उघडकीस आले आहेत. या प्रकरणी आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आहे. डॉक्टर दाभोळकर हत्या प्रकरणाचा निकाल यावर्षी 10 मेला लागला होता. त्यात सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना जन्मठेप आणि 5 लाखाचा दंड अशी शिक्षा सुनावली. परंतु यातील वीरेंद्र तावडे, ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर, विक्रम भावे या 3 आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली. या आरोपींच्या विरोधात उच्च न्यायालयात अपील दाखल करूनही सीबीआयने अपील दाखल केले नाही. सीबीआयने तातडीने अपील दाखल करणे आवश्यक आहे अशी मागणी मुक्ता दाभोळकर यांनी केली आहे. सोशल मीडियावर शेअर मार्केट ट्रेडिंगची बनावट लिंक पाठवून लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या आरोपीस पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी मुंबईच्या उल्हासनगरमधून अटक केली. ही कारवाई 22 ऑगस्टला करण्यात आली असून या संदर्भात देहू रोड पोलिसात एका तक्रारदाराने दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांच्या हाती अजय कुमार आर्य आरोपी लागल्याने देहू रोड पोलिसात दाखल झालेल्या गुन्ह्याची उकल झाली. दरम्यान या गुन्ह्यात अजून कोणाचा सहभाग आहे का याचा शोध पिंपरी चिंचवड सायबर पोलीस घेतात. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS Pooja Khedkar प्रकरणाचा संपूर्ण तपास करण्यासाठी दिल्ली पोलिसांची गुन्हे शाखेचे पथक पुण्यात 21 ऑगस्टला दाखल झाले असून पथकाने दिव्यांग प्रमाणपत्र मिळवलेली रुग्णालये तसेच पूजा खेडकरच्या सर्व रहिवासी पत्त्यांवरील सोसायटीच्या रहिवाशांकडे जाऊन चौकशी केल्याचं समजतंय. मात्र याला अधिकृत दुजोरा मिळाला नाही. दरम्यान केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या तक्रारीवरून दिल्ली पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा पूजा खेडकरवर दाखल केलाय. SC आणि ST आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात पुकारण्यात आलेल्या भारत बंदाला बारामती शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
21 ऑगस्टला दुपारी 2 वाजेपर्यंत व्यापाऱ्यांनी दुकाने बंद ठेवून या बंदाला पाठिंबा दिलाय. शहरातील अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती समाज बांधवांनी सिद्धार्थनगर येथून मोर्चा सुरू केला. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील देण्यात आली. मोर्चाचे रूपांतर जाहीर सभेत झालं. यावेळी अनेकांनी निषेधही व्यक्त केला. सध्या राज्यामध्ये बदलापूर येथे लहान मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेविरोधात आंदोलन सुरू असतानाच दौंड येथील एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण झाले असल्याचा धक्कादायक घटना 21 ऑगस्टला घडल्याचं समोर आलंय. अपहरण करण्यात आलेली मुलगी शहरात एका हॉटेलमध्ये स्वयंपाकी म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्याची मुलगी असल्याची माहिती मिळते. या प्रकरणी अल्पवयीन मुलीच्या आईने दौंड पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल केला आहे. स्वतःच्या वाढदिवसाचे साहित्य घेऊन निघालेल्या तरुणाचा खून झाल्याची घटना घडली. बारामती तालुक्यातील जळोची येथे जुन्या भांडणाच्या वादातून चारचाकी वाहनातून आलेल्या टोळक्याने अल्पवयीन मुलाच्या डोक्यात वर्मी घाव करून खून केल्याचा प्रकार घडलाय. ही घटना 21 ऑगस्टला रात्री घडली असून गणेश वाघमोडे असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत बारामती शहर पोलीस अधिक तपास करतात. राष्ट्रवादी काँग्रेसची जनसन्मान यात्रा 23 ऑगस्टला इंदापूर तालुक्यात येणार आहे. इंदापूर तालुक्यातील प्रत्येक घटकांनी या जनसन्मान यात्रेत सहभागी व्हावे असे आवाहन आमदार दत्तात्रय भरणे यांनी केले. इंदापूर शहरातील पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक विभागीय सभागृहात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इंदापूर तालुका यांच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. पुणे प्राईम TOP 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा पुणे प्राईम न्यूज.